सकाळी उठलो, आज चाललेलो खोपोली गावात क्लासला आणि आपला आजचा ब्लॉग एकदम स्पेशल आहे. हे चार चाकाचं इथं का काय होता काय माहिती, मला तर काय हा सीन समजलाच नाही. कमेंटमध्ये सांगा. हा भाई आलता मला न्यायला, बोलो थांब जरा आलोच. रस्ता बघा कसा टॉपचा आहे, एकदम गार हवा. गाडीला का कोण कोण चेन लावतो, मला असल्या पोरांचं बिलकुल नाही पडतो, माझा लय राग बी घेतो. तू मेरे से प्यार करते का नाही करते तू बोल. यांना सगळ्याच सीझनला कशा चिंबोऱ्या बिंबोऱ्या भेटतात काय माहिती बाबा, कुठं जातात. आमचा मित्र पडलेला जरा आजारी, त्याला आलतो मी डॉक्टरकडे घेऊन तपासायला, जरासा तपासू दे बोललो. हा भाई बघ कसा बघतो आहे काय, या अशा पोरं कसं कोणाला बघतात काय माहिती. आपण आहे काय, आपण करतोय काय, हे गाडी झेपल तरी आपल्याला. हा भाई बघ कसा बसलाय आहे, सकाळी येतो ना असाच बसतो. आमच्यासोबत फिरतात जरा जरा फॉरेनची पोरं. हा बघा फॉरेनचा चहा निंबोडेकरांचा टॉपचा, तर आपला सार्थक भाई दादा खोलो आता सेटर. मग काय मी थांबलो जरासा उभा, आलो आतमध्ये, ते या बाईला कसला ऊत भरला काय माहिती. वरती आलो, त्याने आम्हाला मस्त आल्या आल्याच वास दिला, लय भारी वास होता याचा. घंटी बघा कशी वाजते, टंग टंग घंटी वाजते, लय भारी घंटी. आपण पण आणू आपल्या घरी आहे. मी मस्त मोमोज खायत होतो, त्यांचा तिकडं भलताच काहीतरी झालेला, बोलो मला घेऊ दे खाऊन. पिझ्झा बिझ्झा आला तर मी घेतलं, डेकोरेट करायला टाकत होतो, टमाट्याची चटणी सगळं करायला आपणच ना डेकोरेट. खोपोलीकरांचा सगळ्यांचा विश्वास म्हणजे आपली कॅफे किंग खोपोली सर्वात भारी कॅफे आहे. तुम्ही सगळ्यांनी या, लवकरात लवकर या. हा बघा हा खालापूरचा बकासूर बघावं तेव्हा खाईत असतो लय, याला न्या कुठंतरी ना द्या सोडून. मी मस्त पित होतो इथं कुक्का कुक्का मागवलेला, बघा कसा पेतोय मी. केश कॅश दिली याला बिल पे करायला, तर बघा किती बिल झालं आमचं. चला गाईज बाय, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.